अंडरवर्ल्ड डॉन उर्फ डॅडी Arun gawali यांची मुदतपूर्व सुटका करावी असे निर्देश नागपूर खंडपीठाने दिले आहेत. एका महिन्याच्या आत अंडरवर्ल्ड Don Arun gawali यांची सुटका करण्यात यावी असे निर्देश कोर्टाकडून देण्यात आलेले आहे. 2006 सालच्या नियमानुसार Arun gawali यांची सुटका करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली होती. 2006चा शासन निर्णय नेमका काय सांगतो हे जाणून घेऊया. 2006 शासनाच्या नियमानुसार वयाची 65 वर्ष पूर्ण केलेल्या, शारीरिकदृष्ट्या अशक्त असलेल्या आणि कारावासाची शिक्षा निम्मी पूर्ण केलेल्या असलेल्या कैद्यांना उर्वरित शिक्षेत सूट देऊन सुटका करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. या शासनाच्या नियमानुसार Arun gawali यांनी सुटकेची मागणी केली होती. या प्रकरणावर निर्णय देण्यासाठी न्यायालयाने 4 आठवड्यांची मुदत दिलेली आहे. या नियमानुसार Arun gawali यांच्या बाजूने निकाल लागल्यास त्यांची तुरुंगातून सुटका होईल याबाबत कोणतीही शंका नाही. अशाच बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.